हॅलो फ्रेंड्स राजकीय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री नवनाथ भक्ती सार कथामृत अध्याय चोविसावा भरतरीची जन्मकथा त्यांचे बालपण व आईबापांचा वियोग एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरा नजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्यपात झाला तो वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले त्यापैकी एक भाग लोमेश ऋषीच्या आश्रमातील घटामध्ये पडून त्या मागपासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला दुसरा भाग कैलेक ऋषीच्या आश्रमास आला त्यावेळेस तो भिक्षा मागावयास बाहेर जात होता तो आपली भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावित होता इतक्यात अवकाशात ते वीर्य त्यात त्या येऊन त्या त्या पडले हे ऋषीच्या पाहण्यात आले त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला हजार तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर ध्रुमीन नारायण या पात्रात संचार करेल यास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने भिक्षा पात्र नीट जपून ठेवले या गोष्टीस बहुत वर्ष लोटल्यानंतर पुढे कलयुग सुरू झाले नंतर, नंतर या ऋषींनी हे पात्र मंदराचळाच्या गुहेत तोंडाशीच नेऊन ठेवले आणि आपण निघून गेला पुढे कलीची तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने नारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन नऊ महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला तो त्यात समावेना तेव्हा त्या पात्राची दोन शकली झाली त्यामुळे मूल सूर्याप्रमाणे ते होऊन पण रडून आकांत करीत होते त्याच संदीस काही हरीने तेथे चरावयास आली त्यात एक हरिणी गर्भिणी होती ती चरत तेथे जाऊन प्रसूत झाली तिला दोन बाळे झाली परंतु ती मागे पाहू लागली ती तेव्हा तिला तीन बाळे दिसली ती तिन्ही मुले माझीच असा तिला भास झाला मग ती त्यात चाटू व हुंगू लागली ती, ती, ती दोन्ही हरणे प्यावयास लागली पण तिसऱ्यास प्यावयाचे कसे हे माहीत नव्हते ह्यामुळे ती टकमक पाहू लागली परंतु तिने युक्तिप्रयुक्तीने स्तनपान करून त्या मुलीची त्या मुलींचे संरक्षण केले पुढे काही दिवसांनी मूल रागू लागले तिने मुले एके ठिकाणी ठेवून ती हरिणी चरावयास जात असे तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता ती घडोघडी येऊन त्यास पाहून पुन्हा पुन्हा चरावयात जाईल याप्रमाणे तीन वर्षे लोटली मग तो हरिण हरिणामध्ये जाऊन झड जाड, झाडपाला खाऊ लागला तो निरंतर आपल्या आई मागे राहील अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने पाच वर्ष काढली एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होते। त्याने ही मुलं पाहिली त्या भाटाचे नाव जयसिंग त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते ती उभयंत एकमताने वागत त्याने सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार स्वरूपवान मुला साईबापाने आरण्यास सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी विषयी त्याच्या मनात त्या नाना प्रकारे विचार येऊ लागले जयसिंहास पाहून हरिणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला परंतु सिंहाने त्यास धरले नंतर तो त्यास म्हणाला मुला भिवू नकोस तुझी मायबापे कुठे आहेत ते मला सांग मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो परंतु ते रडून हांबरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरिणीसही परम दुःख झाले तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना परंतु लांबूनच ती हा बरडा फोडू लागले जयसिंह भाट मुलास म्हणाला मुला तू रडून असा का आकांत करून घेत आहेस तुझी आई बापे कुठे आहेत मला सांग मी तुला त्यांच्या स्वाधीन करतो पण मुलाच्या तोंडून एक शब्द सुद्धा निघेना तो ब्या ब्या करून रडत होता मग मुका असेल असे जयसिंगला वाटले परंतु तो त्या हाताच्या खुना करून विचारू लागला परंतु त्या त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना सरते शेवटी त्याने त्या, त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला तो मुलगा ओरडून हारणीस हाक मारित होता व ती पाठी मागून येत होती पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना ह्यातले वर्म कळेना ती हरी जयसिंगाच्या मागून जात होती ती बरीच गेली तेव्हा पाडसे असेल म्हणूनही रडत आहे असे, असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालत चालता झाला मुलास येऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका आपदरहनी गावात वस्तीत राहिला त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला पुढे मुलास हळूहळू हरणीची विसर पडत चालला त्याला थोडे खाणे पिणे बोलणे चालणे उठणे बसणे हे सर्व काही आता कळू लागले अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला तेथे ते भगरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला बरोबर मुलगा होता दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की यावे भरतरी तुम्ही अवतार घेऊन प्रकट झालात फार चांगले हे शंकराचे शब्द ऐकले ते ऐकून हा मुलगा अवतारे असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आली व हा आपल्या पूर्व पुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला असेही त्यास वाटले मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून याचे भरतरी नाव ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर ही अलभ्य जोड आपणास प्रयत्ना वाचून कर्मधर्मसंयोगाने प्राप्त झाली आहे असे सांगितले यावे भरतरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढेल तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याच्या नावाने त्यास हाक मारली असो शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगाने रेणुका बाईसकड तिला परम परमानंद झाला त्या दिवसापासून ती उभयता त्यास भरतरी असे म्हणू लागली त्यास पुत्र नसल्यामुळे त्याचे भरतरीवर अत्यंत प्रीत जडले ती त्यांचे लालन पालन उत्तम प्रकारे करीत त्यासही आनंद होऊन तो त्यांची त्यांच्या मनाप्रमाणे वागे त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता परंतु त्या मुलाच्या आईबापास तो चुकल्यामुळे परम दुःख होत असेल ह्या ती ह्याचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्यास आपणाहून घेऊन जातील अशी आशंका त्याच्या मनात वारंवार येईल मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागेल भरतरी संपूर्ण राजयोग होता तो गावातील मुले जमून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्याच कामदार करेल अश्व पायदळ मंत्री यादी करून सर्व मुलास निरनिराळ वेष देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब हो थाट आणित असेल जर जसा योग असेल तस तशी त्याच्या हातून कृत्य घडी घडत गेली एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळतो तोंडाने हो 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 म्हणत त्याची पाठ थोपटी तो गाव सोडून आरण्यात गेली तेथे खेळताना भरतरीच ठेस लागून तो उलथून खाली पडला अगदी बेशुद्ध झाला त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेली हा आता मेला भूत होऊन बोकांडीस बसेल आणि आपणास खाऊन टाकेल असे म्हणू लागले मग सर्व मुले तेथून पळून भगीरथीच्या काठी जाऊन विचार करू लागले की भरतरी भूत होऊन गावात हिंडेल आपणास खाऊन टाकेल ह्या स्तव आता आपण बाहेर जाऊ नये ज्याने त्याने आपापल्या आप घरी खेळावे असा आपापसात आप विचार करू लागले इकडे भरतरी अगदी बेशुद्ध होऊन निष्ठे निस्ट पडला त्याने सर्वांग दगडाने ठेसून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते सर्व प्रकार सूर्याने पाहिला त्यास पुत्र मोहास तो कळवळ आला तर क्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुला सुसरून पोटाशी धरली नंतर भागीरथीचे उतक आणून त्यास पाजले सावध केले मग कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहतात त्याचा, पा त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेश घेतला आणि भरतरीच घरी आणून पोहचवे येताना वाटेत भरतरीच पोराने ओळखून तो भूत होऊन आला असेही ते ओरडू लागले आणि विहूत घरोघरी जाऊन लपून राहिली सूर्याने भरतरीच घरी ने नेऊन रेणुकाच्या स्वाधीन केली तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली तो तेज तेजपुंज ब्राह्मण पाहून तिने त्या सासनावर बसविले आणि म्हटले महाराज तुम्ही अतिममतेने या मुलास घेऊन आला आहात त्या अर्थी आपण कोठून आलात व आपले नाव काय हे सर्व मनात सुद्धा संशय न आणीता सांगावे तेव्हा सूर्य म्हणाला मी या मुलाचा बाप आहे म्हणून ममतेने मी यास तुझ्याकडे घेऊन आलो आहे मी तुला या मुलास पूर्वक अर्पण केले आहे ह्यास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आकांक्षा आणल्या वाचून ह्याचे संगोपन कर ते ऐकून तुम्ही याचे जनक असे कसे रेणुकाने विचारल्यावर तो म्हणाला मी विप्रवेशाने तुझकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाही सूर्य म्हणून देव म्हणतात तो मी असे सांगून मुळापासून भरतरीची कथा सांगून त्याचे हरिणा हरिणीने संगोपन कसे केले व तो त्याच्या हाती कसा आला हा सर्व साध्यंत वृत्तांत सांगितला शेवटी तो तिला म्हणाला हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू त्याचे संरक्षण कर हा पुढे मोठा मोठमोठाली कृत्य करून लोकिकास चढेल तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तिला सांगून विप्रवेशधारे सूर्य निघून गेला ह्यावेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता तो येताच तिने हे वृत्त हे वृत्तमान त्यास सांगितले ते ऐकून त्यासही परमानंद झाला त्याच्या संशयाची निवृत्ती झाली मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले मुलांचे वय मुलाचे वय सोळा वर्षाची होईपर्यंत तो काशीत राहील पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली तो मार्गात आरण्यामध्ये चोराने जयसिंगांना ठार मारून त्याजवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले पतीचे दुःख दुसह होऊन रेणुकाही गतप्राण झाले मग भरतरीने उभय अग्नी देऊन दहन केले तो निराश्रित होऊन शोकसागरात बुडून गेला त्या शोक आवरीना निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते तो भरतरीस पाहून त्यांच्यापाशी केली त्यांना त्यांची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावर भरतरीने त्या सर्व प्रकार निवेदन केलं मग त्याने त्यास बोध केला की प्रारब्ध होते तसे झाली आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ती आता पुन्हा परत येणार नाही ह्या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गे गेले ते त्यास अन्न वस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करी असे काही दिवस लुटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला पुढे ते काही दिवसांनी अवंतीनगरीत येऊन पोहोचले तर अशा प्रकारे श्रीनवनाथ भक्तीसारखं ता अमृताध्याय चोवीसावा इथे समाप्त झालेला आहे